स्वामी प्रचिती जीवनाची संगती, स्वामी प्रचिती जीवनाची संगती, करावे मनाने स्मरण, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता चालू आहे माझी सकाळची धावपळ, जी की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि गुरुवारी हळदीचं लेपन. तर दारावरती पाणी मारलं थोडंसं आणि हळदीचं लेपन करणार आहे. तर गुरुवारचं माझं रुटीन दाखवलेलं आहे मी, सकाळचं morning routine. तर आज खूप काम आहे, तर दोन दोन पूजा. आज स्वामींची आपला तिसरा गुरुवार आहे, 11 गुरुवारांपैकी तिसरा गुरुवार. तर ती पूजा करून नंतर मला आपल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा, महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे. तर अशा दोन दोन पूजा आहेत. तर त्याचीच सकाळी खूप धावपळ, स्वामींना अभिषेक हे ते सर्व गोष्टी आज सर्व एकाच दिवशी आलेलं आहे. हा पण गुरुवार, तो पण गुरुवार, आणि तर तेच चालू आहे माझं. तर आता लगेच हळदीचं लेपन करून घेते. दिवाळीमध्ये केलं होतं हळदीचं लेपन, त्याच्यावर ते हळदीचं लेपन केलं नाही मी. तर खूप छान असं सुंदर दिसतं हळदीचं लेपन केल्यावर आणि खूप छान त्या दिवशी खूप घरात असं मस्त सकारात्मक वाटतं. तर इकडे हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपलं गोमूत्र, गुलाब पाणी आणि थोडंसं पाणी, कारण हळद जास्त घेतलेली आहे त्याच्यामुळं ह्या तीन वस्तू टाकल्या मी आणि छान असं लेपन तयार केलं आणि ते आता उंबऱ्यावरती लावणार आहे. घराला आहेत दोन दारं, तर त्यातल्या एका दाराचा उंबरा खराब झाला आहे म्हणून दुसऱ्या दाराला मी हळदीचं लेपन केलेलं आहे. तर तिकडच्या साईडचा जरा उंबरा चांगला आहे, दोन्ही मुख्य दरवाजेच आहेत, मग त्या मुख्य दरवाजाला केलेलं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. तर पाहू शकता तुम्ही. तर पावसाने खराब झालेले आहेत उंबरे, आम्ही एवढे दिवस नव्हतो त्याच्यामुळं लक्ष कुणी दिलं नाही, त्याच्यामुळं उंबरे खराब झाले पावसामुळे. तर हे बघा किती छान बसतं. मी उंबरे बदलणार आहे.
ज्यावेळेस फरशीचं काम करायचं आहे त्यावेळेस. पण खूप छान असं हळदीचं लेपन बघा उंबऱ्याला दिसतं. आणि आज गुरुवार होता, म्हटलं चला गुरुवार आहे तर हळदीचं लेपन करून घेऊया. आणि माझं तिथं नेहमी मी दर गुरुवारी करायचे. गुरुवारी जर नाही जमलं तर मी शुक्रवारी करायचे, पण लेपन हे माझं आठवड्यातनं एक वेळा तरी असायचंच असायचं. तर खूप दिवस झाले होते उंबऱ्याला लेपन केलं नव्हतं. म्हटलं चला आज सकाळ सकाळ मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि उंबऱ्याला लेपन करून घेऊया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व ताईंचं, दादांचं व माझ्या सर्व मैत्रिणींचं. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि गुरुवारची पूजा मांडायची चालू आहे. तर पूजा मी कशा पद्धतीने मांडते हे मागे एक व्हिडिओ केलेला आहे, पण आत्ता पण तरी पण मी तुम्हाला मी माझ्या पद्धतीने कशी पूजा मांडते हे व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ आपला शेवट कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम पूजेची मांडणी कशी करायची, तर सर्वात अगोदर कुठलीही पूजा करण्या अगोदर आपली समई लावून घेते. ही बघा, समई कधीही खाली ठेवायची नाही. समई एकतर तांदळावरती ठेवायची नसेल तर डिशमध्ये ठेवायची. अशा प्रकारे एकदम दिवा कुठलाही खाली ठेवायचा नाही, एकतर तांदळावर किंवा डिशमध्ये ठेवायचा. तर आता आपल्या पाणी भरून घेतलेलं आहे ह्याच्यात, आपल्या ह्याच्यात कलशात. तर तर सर्वात अगोदर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षता टाकायच्या थोड्याशा आणि फूल टाकायचं आणि त्याच्यावरती हा नारळ ठेवायचा. फोटो असेल तर फोटो ठेवू शकता तुम्ही, नसेल तर मूर्ती ठेवायची. तर माझ्याकडे फोटो आहे पण फोटोला स्टँड नाही, त्याच्यामुळे मी इथं कलशालाच समोर फोटो ठेवणार आहे. इथं आपला कलश आहे आणि इथं कलशाला समोर फोटो ठेवणार आहे. आणि हा आपला पान सुपारीचा विडा ह्याच्यावर सर्व ठेवलेला आहे. तर लाल फूल जास्वंदीचं, तर हे बघा किती छान आहे. तर हे पण ठेवते मी आपल्या सरस देवीपाशी पण. आणि ही जी आहे ती आपली पत्री, 5 प्रकारच्या फळांची पानं आहेत, फांद्या. तर हे अशा आपल्या साईडला ठेवली. तर ही झाली पूजेची मांडणी, समोरनं दाखवते व्हिडिओमध्ये.
गुरुवारची पूजा मांडलेली आहे आणि इकडे आपल्या स्वामींची पूजा मांडलेली आहे. तर दोन्ही पूजा एकसाथ. तर काय झालं, जागा कमी पडत होती, मग स्वामींची पूजा जी नेहमी ज्या प्रत्येक गुरुवारी ज्या ठिकाणी असते त्याच ठिकाणी मांडली आणि आपल्या गुरुवारची महालक्ष्मीची पूजा तिकडच्या साईडला मांडली. तो माझा पहिला जुना देवघर होतं, म्हणजे घर बांधलं होतं त्यावेळेस त्यांनी थोडासा कट्टा करून घेतला होता, फक्त इथं परडीच असायची, तर त्याच्यासाठी तो कट्टा करून घेतला होता. तर त्या कट्ट्यावरती आता पण तसंच परडीच ठेवत असते मी आणि चौरंगावरती पूजा मांडलेली आहे. आणि हे जे आहे माझं ते पुण्याचं देवघर आहे. तर अशा प्रकारे छान अशा पूजा मांडून घेतलेल्या आहेत. आणि आता चालू आहे माझी पोथी वाचायची. पोथी वाचून नैवेद्यसुद्धा तयार केलेला आहे पूर्ण. संध्याकाळची वेळ आहे, म्हटलं पोथी वाचून घ्यावी, आरती करून घ्यावी आणि मगच नैवेद्य दाखवावा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज घेवड्याची भाजी केलेली आहे, मुद्दामच स्वामींचा गुरुवार असल्यामुळे. तर त्या गुरुवार तर घेवड्याची भाजी एकदा तरी करतात, दत्त महाराजांना स्वामींना आवडतो घेवडा. तर घेवड्याची भाजी केलेली आहे, मसाले भात केलेला आहे, चपाती, दूध, केळी अशा प्रकारचं मी आज जेवण नैवेद्य दाखवणार आहे. तर नैवेद्यसुद्धा पूर्ण तयार करून झालेला आहे. सकाळी स्वामींना शिरा केला होता. तर आणि आता ही पूजा संध्याकाळी मांडलेली आहे गुरुवारची महालक्ष्मीची. तर माझी गुरुवारची पूजा सकाळी स्वामींची 11 गुरुवारची करते मी, तर ती पूजा मी सकाळी लवकरच करत असते. देवपूजा झाली की सकाळी ती पूजा मांडून घेत असते, स्वामींना अभिषेक आणि पूजा वगैरे. तर ही पूजा सकाळीच मांडून घेतली आणि नैवेद्य केला होता शिरा. आमचा उपवास होता, तर संध्याकाळी स्वयंपाक केला. म्हटलं दोन्ही पूजेला नैवेद्य दाखवण्यासाठी स्वयंपाक लवकर करून घेतला आणि पोथी वाचून नैवेद्य दाखवायचा. 11 गुरुवारांपैकी हा आहे माझा तिसरा गुरुवार आणि सर्व कामं माझी ती गुरुवारीच झालेली आहेत. पहिल्या गुरुवारपासूनच स्वामींनी मला खूप खूप अनुभव दिलेले आहेत. तर आजचा तिसरा गुरुवार आहे आणि आजसुद्धा हे एक कामच त्यांनी हे करायला गेलेले आहेत. तर सर्व कामं माझे गुरुवारीच झालेले आहेत. खूप छान असा मला स्वामींनी अनुभव दिलेला आहे. तर आपण जी स्वामींची मनोभावे सेवा करतो, मनोभावे त्यांची भक्ती करतो, तर ती भक्ती कधीही वायाला जात नाही. स्वामी आपल्याला प्रत्येक पावलोपावली स्वामी अनुभव देतात आणि आपल्या भक्ताचं पावलोपावली रक्षण करतात. तर आता चालू आहे माझी आपली तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्याने काय होईल, माझे पुढचे सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर भेटूया आपण एका छानशा नवीन गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.